ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोणत्या मतदारसंघात आहे आपण?
दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ. मी मयूर मारुती हरपळे.
काय वाटतंय कसं?
आता या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडनं सन्माननीय संजयजी जगताप सर आणि महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत, त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विजयबापू शिवतारे आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संभाजी झेंडे साहेब या शिव तिरंगी लढत आहे. या लढतीमध्ये आत्ता पाहिलं तर झेंडे सरांनी चांगली झेंडे साहेबांनी चांगली आघाडी घेतलेली आहे.
काय आमदार साहेबांनी पाच वर्षात काय कामं केले आहेत, नाही केले, काय वाटतं?
आमदार साहेबांनी तशी प्रत्येक आमदार जसं काम करतो तसं काम केलेलंच आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस सर आमदार साहेब ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, या दोघांनी एकत्रितमध्ये काम करून संजय जगताप सरांना चांगली मदत करून त्यांना त्या निवडून आणण्यामध्ये त्यांचा मोठ्याचा वाटा राहिला आहे. पण आता एकंदरीत असं झाल्यामुळं अजितदादा म्हणजे पक्षाची जी फुटी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, त्यामुळं या मतदारसंघामध्ये काय नक्की चित्र उपस्थित राहील ह्याचं काही अजून चित्र स्पष्ट होत नाही.
बरं, झेंडे साहेब आमदार झाले तर काय अपेक्षा आहे तुमची?
झेंडे साहेब आमदार झाले तर त्यांना एक प्रशासकीय कामामधला एक चांगला अनुभव, ते माजी सनदी अधिकारी आहेत, प कलेक्टर माढ्यासारख्या या ठिकाणी ते कलेक्टर म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. या कामाचा फायदा साधारणतः जनतेला प्रशासकीय कामामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, निधीच्या कोणत्याही आणण्यासाठी कोणता अभाव येणार नाही, असं तरी मला वैयक्तिक वाटतं.
काय परिवर्तन होईल का, काय होईल पुरंदरमध्ये?
प परिवर्तनाची दिशाच आता ठरवायची आहे, जे पुरंदर हवेलीची जनता ठरवेल पर परिवर्तन करायचं का काय करायचं.
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
मला वैयक्तिक तरी असं वाटतंय परिवर्तन व्हावं यावेळेस, कारण दोन्ही आमदारांना यावेळेस म्हणजे विजयबापू शिवतारे यांना मागील दहा वर्ष म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा यावेळेस त्यांना लोकांनी या पुरंदर हवेलीच्या जनतेने संधी दिली. संधी करत असताना त्यांना पाच वर्ष जलसा म्हणजे जलसंधारण राज्यमंत्रीपद मिळालं. पण हे कामाचं म्हणजे मंत्रिपद मिळाल्यानंतर सुद्धा त्यांना कामाची म्हणजे आत्ता फुरसिंग गावासारख्यामध्ये जर आठ आठ दिवसांनी जर पाणी येत असेल तर ते मंत्रिपद मिळून तुम्हाला फायदा काय? तर गाठावरचं गुंजवणी धरण असेल की तुमची जानाई सिरसाईची पाणी योजना असेल, त्या ठिकाणचं सगळं म्हणजे व्यवस्थापन सगळं बिघडलेलं आहे. मग ती योजना अजून प गुंजवणीसारखी योजना पुरंदरला अजून ते प पाणी मिळलं नाही. तर दोन्ही आजी आमदार आणि माजी आमदारसुद्धा त्या गुंजवणीच्या धरणावरच राजकारण केलं आहे. त्यामुळं झेंडे साहेबांना यावेळेस संधी द्यावी, कारण प्रशासकीय कामाला चांगला अनुभव त्या या जनतेसाठी कामी येईल असं तरी मला वैयक्तिक वाटतं.